आजच्या सत्कार मूर्ती सौ रासकर मॅडम, त्यांचं सर्व कुटुंब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, सर्व पै पाहुणे, सर्व गुरुजन वर्ग, वाघ परिवारातील सर्व सदस्य, मोहनजी लांडे सर, लक्ष एकदा सरचे स्वागत, मेमाने सर, संजयजी मेमाने सर, सन्मान्य गैसस मॅडम, सहाय्यक प्रकल्प अधिकारी घोडेगाव. समयाला प्रसन्न झाली आमची मने, प्रसन्न झाली आमची मने. कार्यक्रम म्हटलं की अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे, जे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, आदिवासी वादळ, रंग कोणताही असो पण ते वादळ आहे आणि वादळ आपल्या सर्वांच्या भल्यासाठी वादळ येत असतं. जिथे अन्याय होतो, अत्याचार होतो, तेव्हा वादळ हे चोवीस तास आपल्यासाठी सदैव तत्पर असतं. आणि याच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सन्माननीय लांडे साहेब यांनी स्वीकारावं असं मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना करतो. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सन्मान सन्माननीय मोरे साहेब, सन्माननीय शकुंतलाताई मोरे पाहुणे म्हणून स्वीकारायचे आणि मान्यवरांनी या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करायचंय. आदिवासींच्या घराघरात दारादारात पोहोचवली, निस्वार्थपणे ज्यांनी सेवा केली, ज्यांनी प्रामाणिकपणे तळमळीने या ठिकाणी शिक्षिका म्हणून कार्य केलं, आज ते विस्तार अधिकारी पदावर आहे, पण त्यांच्यातला शिक्षकीपणा अजूनही त्या ठिकाणी आपल्यासाठी उपयोगाचा आहे. अशा सन्माननीय रासकर मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका कशा असाव्यात, मोठी बहीण कशी असावी, ते स्काउट गाईडच्या माध्यमातून देशामध्ये आज कार्यक्रम होतोय. सन्माननीय चंद्रकांतजी गाडे पाटील मान्यवरांच्या या ठिकाणी हस्ते दीप प्रज्वलन होतंय. दीप म्हणजे या ठिकाणी अखंड वाहणारा दिवा म्हणजे अज्ञान नष्ट करणारा आणि ज्ञानाचा प्रकाश टाकणारा दीप, याचं मान्यवरांच्या हस्ते प्रज्वलन झालेलं आहे.
खाली खाली काका.
दिवा म्हणजे दिव्याचा प्रकाश म्हणजे अज्ञान दूर करणे, अंधार दूर करणे आणि ज्ञानाचा प्रकाश देणे. सोमतपाळीच्या सर्व कन्यांचं या ठिकाणी कौतुक आहे की आपण शांतपणे बसणार आहात, की आपण रासकर मॅडमचं आपल्या हस्ते या ठिकाणी स्वागत करावं. सन्माननीय डाके सर, आपल्या शाळेच्या वतीने सरचे स्वागत. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ. माजी अध्यक्ष आदिवासी वादळ, गरिबांचे कैवारी, A T M, Aadhaar card, PAN card सर्व ज्यांच्याकडे कार्ड आहे त्या सन्माननीय अध्यक्ष साहेबांचा सत्कार शाळेच्या वतीने होतो. शाळेच्या मुख्याध्यापिका गर्जे मॅडम यांना विनंती करतो की आपण साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा. आमचे साहेब म्हणजे या शाळेवर कधी फोन करा, साहेब कधीच नाही म्हणणार नाहीत. काल साहेबांना आम्ही निमंत्रण दिलं आणि साहेबांनी एक असे आमचे सर्वांचे अध्यक्ष लांडे साहेब, आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचे. त्यानंतर आमच्या शकुंतलाताई जोडीने आलेले आहेत. सन्मान्य सरांचं स्वागत व्हावं. दाम्पत्याचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन बुके आपल्या या नंतर यानंतर रासकर सर आमच्या नाहीन बाई या कर्जत नगरहून आलेले आहेत. आपल्या शाळेच्या वतीने सरचे स्वागत. सन्माननीय लांडे मॅडम, आमच्या ज्येष्ठ भगिनी आणि मार्गदर्शक आदर्श शिक्षिका सन्माननीय लांडे मॅडम, मुलींची लाडकी स्नेहल आणि मॅडमच्या सुनबाई मोनिकाताई आणि त्यांचे चिरंजीव विश्वजीत यांचा एकत्रित सन्मान.
मॅडम, सन्माननीय खाडे सर यांचा सत्कार मस्के सरांच्या हस्ते होईल. या. सर्व मान्यवरांचं मी शाब्दिक स्वागत करतो. कोणी जर स्नेहल, आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते आणि लंगड्याचा पाय असते.
सर्वजण रासकर मॅडम म्हणजेच मालती श्रीरंग रासकर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्तानं सर्वजण उपस्थित आहोत. आज मंचावर उपस्थित असलेले लांडे साहेब, त्यानंतर मोरे सर, शकुंतलाताई, त्याच्यानंतर सोनावळे शाळेचे मुख्याध्यापक लोखंडे सर, अंजनावळे शाळेचे मुख्याध्यापक सोनवलकर सर, मुथाणे शाळेचे मुख्याध्यापक दरेकर सर, त्याचबरोबर आपले रोटरी क्लब ऑफ जुन्नरचे अध्यक्ष जाधव साहेब, त्याचबरोबर निमगिरे सर, बाकी सर्व मान्यवर, क्षमा करा मला की नामोल्लेख करायचं जर राहिलं तर, आणि रासकरताईचे जे पै पाहुणे आहेत, मी सर्वांचं शाळेची मुख्य प्रभारी मुख्याध्यापिका म्हणून सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करते. रासकरताई म्हणजेच आमच्या रासकर मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मी जुन्नर कॉलेजला शिकलेले आहे, तेव्हापासून रासकर सर आणि रासकर मॅडमला ओळखते. माझे मामा बडे सर आणि रासकर सर यांच्यामध्ये मला काहीही फरक वाटत नाही. रासकर सर आणि रासकर मॅडम माझे मामा मामी सारखेच आहेत पहा, अगदी त्यांच्यासारखंच प्रेम त्यांनी मला दिलेलं आहे.
शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि आजच्या सत्कार ज्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम आहे, माझ्या सासूबाई मम्मी मालती रासकर यांचा सेवापूर्ती कार्यक्रम आहे. नियोजन केल्याबद्दल मी शाळेचे खूप आभार. Specifically Garje sir, Garje madam, तुम्ही खूप एफर्ट्स घेतले हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी, कारण की मम्मींचं जस्ट सहा महिन्यापूर्वी विस्तार अधिकारी म्हणून प्रमोशन झालं होतं.
आणि माझ्या आधी जाते. थोडं ऑड वाटायचं, पण जसं जसं इयत्ता शिकत गेली तसं तसं टॉपिक पण सेमच राहिला. आई हा टॉपिक कधीच संपत नाही.
हा गोविंद बाबा लांडे, मला वाटतं ते सरपंच होते. आता सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, सर काहीतरी बोलतात असतील, पण पंधरा ऑगस्टच्या दिवशी झेंडा वंदनाला ते लंगोटी लावून आलते. अप्रत्यक्ष ब्याऐंशी सालापासून आम्हाला मदत केलेली, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहात. आणि अजून आता आमचे पाहुणे माणसं आहेत, यांना माहीत नाही की हे जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत होते. आता आणि जवळजवळ पाच टर्म झाले ते जिल्हा परिषद सदस्य आहेत, परंतु त्यांना समाज काय म्हणतो की आमचं आदिवासीचं एटीएम, आमच्या माणसांना काही कळलं नसेल एटीएम म्हणजे काय, आधार कार्ड असे का म्हणतात लोक? याला कारण काय आहे की यांनी समाजाला दिलेला आधार, मदत, आर्थिक मदत आणि त्यांच्या सर्व संकटाला धावून येणारी ही माणसं आहेत. आणि म्हणून लांडे साहेब, मी तर तुम्हाला आधार कार्डही मानित नाही, तुम्हाला एटीएम पण म्हणत नाही, पण तुम्ही आता आदिवासी समाजाचं विकासाचं कार्ड आहे. आणि म्हणून अशाच प्रकारे शाळेच्या माध्यमातून या प्रगतीला तुम्ही हातभार लावावा. आपण सर्व लोकांनी पंचेचाळीस वर्ष आमची सेवा करताना पाहिलं असेल, सेवा करताना कदाचित काही चुकतो माणूस, सर्व गुण संपन्न कोणीच नसतो, तो चुकला असेल तर आमचा आम्हाला परत द्या, चांगला असेल ते तुम्ही घ्या आणि अशीच प्रगती करा. एवढं बोलून मी माझे शब्द थांबवतो.
धन्यवाद.
आणि कार्यक्रमासाठी अगदी एका फोनमध्ये उपस्थित राहणारे आमचे आदरणीय लांडे साहेब, मार्गदर्शक, व्यासपीठावर असलेले आमच्या आदरणीय घैसास मॅडम, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सर्व शाळेचे मुख्याध्यापक, माझे वडील बंधू प्रकाश दुधे दुधे सर, माझी वडील बहीण ताई, त्यानंतर आमची लेक स्वाती, स्नेहल, सून मोनिका, मुलगा विश्वजित, माझी वहिनी, त्याचबरोबर आमच्या मोठ्या विहीणबाई छायाताई नेवशे, आमचे व्याई शिंदे साहेब आणि विहीणबाई लता शिंदे. जावई काही येऊ शकले नाही, त्यांना महत्त्वाचं काम होतं. माझ्यावरती प्रेम करून या ठिकाणी माझ्या शाळेनं मला सगळ्यात मोठा आनंद होतो. माझ्या या शिवभूमी जन्मभूमीमध्ये माझा हा जो कार्यक्रम ठेवला हा मी कधीही आयुष्यात विसरू शकणार नाही.
लहानपणी इयत्ता चौथीला आणि या ठिकाणी जमलेले माझे सगळे स्नेही, माझ्या मैत्रिणी, माझ्या माजी विद्यार्थिनी मागे बसलेल्या आहेत, पुण्याहून आलेले आहेत आणि माझ्या गोड अशा माझ्या विद्यार्थिनी. इयत्ता चौथीला एक धडा होता पहिला शिवरायांचा, शिवनेरी, बाल शिवाजींचं चरित्र.
सन्माननीय लांडे मॅडम.
सोमतवाडी शासकीय आश्रमशाळा या शाळेमध्ये कार्यक्रम कार्यक्रम ठेवलेला आहे. रासकर मॅडम सेवास्फूर्ती समारंभ कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाला जमलेले व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्कार मूर्ती रासकर मॅडम आणि रासकर सर आणि सर्वच कार्यक्रमासाठी जमलेले आहेत, त्यांचे सहर्ष स्वागत. बाहेरच्या शाळेवरून आलेले मुख्याध्यापक, सरपंच जेवढे व्यासपीठावर आहेत तेवढ्यांचं पण मनापूर्वक स्वागत करते. आणि रासकर मॅडम आता बरेच वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे. रासकर मॅडमचा आणि सरांचं सांगायचं झालं तर सर अंजनावळे शाळेत असताना आठवीपासून हिंदी विषय आम्हाला शिकवायचे. गुरुजन आहेत माझे ते, म्हणजे प्रेमळ स्वभावाचे आणि सगळ्यांना मार्गदर्शन करणारे असे रासकर सर. शाळेत असताना मॅडमचं तिथंच मी आठवीला असताना मॅडम लग्न करून आले अंजनावळे शाळेवर. खूप दुर्गम परिस्थिती होती. त्या परिस्थितीमध्ये सरांनी आणि मॅडमनी ज्ञानदानाचं कार्य आम्हाला केलं, म्हणून आज इथं तुमच्या समोर उभं राहून बोलण्याचं आम्हाला संधी मिळते. कारण खरोखर विद्यार्थ्यांना गुरुजनांची मार्गदर्शनाची गरज असते आणि त्यांनी पहिल्यापासूनच ज्या शाळेवर जाईल त्या शाळेवर खूप असं छान काम केलंय. आपल्या मुलांना जसं शिक्षण दिलं तसं ही दुसरी आश्रम शाळेतील जे आदिवासी मुले आहेत तेही पुढे गेले पाहिजे, त्यांच्यासाठी त्या सतत धडपड करायच्या. आता इथं स्काउट गाईड म्हणलं की त्यांना उत्साह असायचा. आता पण आम्ही बरेच दिवस एकत्र काम केलं आणि आता ते चार पाच महिने झाले तिकडे गेल्यात, तर खरोखर शाळा खाली खाली वाटल्यासारखं आम्हाला त्यांच्यापासून म्हणजे असं वाटतंय की मॅडम इथं असल्या पाहिजे, पण त्यांचं परमिशन झालं आणि त्या तिकडे गेल्या. तिकडेही ते चांगलं असं काम करतात आणि इथंही मुलींना म्हणजे अशी जिज्ञासू वृत्ती, आपण मुलांना काहीतरी दिलं पाहिजे असं ते सतत म्हणजे कधी बसत नव्हत्या, सतत काम करत राहायच्या, असा त्यांचा स्वभाव. आणि सरांचा सांगायचा झाला स्वभाव तर खरोखर खूप प्रेमळ, मी आठवीला असताना चंद्रपूर इथे खेळण्यासाठी गेले होते. इतका म्हणजे सरांनी लहान मुलांना त्यांच्या जीव लावतात असा जीव लावला, म्हणजे असे त्यांचे दोघांचेही स्वभाव. आणि चांगला जर गुरु लाभला तर मुलं खरोखर पुढे जातात आणि काम सुख चांगलं म्हणजे त्यांनी काम केलेले आहेत. तसेच आमचे लांडे सर सुद्धा तिथं अंजनावळ्याला होते, त्या मॅडमही होत्या, त्या वार्डन होत्या, त्या पण छान काम करायच्या आणि मुलांनाही मार्गदर्शन करायच्या. असं गुरुजनांचं मार्गदर्शन सर्वांनाच मिळो आणि त्यांच्या म्हणजे जेवढ्या मुली आहेत त्या आतापर्यंत बऱ्याच पुढे गेलेल्या आहेत आणि अजूनही त्यांचे मार्गदर्शन करतील स्काउट गाईडमधून आणि अजूनही पुढे मुली नेण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांना सेवापूर्तीचा, त्यांचे आरोग्य उत्तम राहो आणि त्यांनी खूप अजून सेवा करावी आणि आश्रमशाळेवर जेवढं स्काउट गाईड आहे त्यांनी बोलवील तेव्हा पुन्हा पुन्हा आम्हाला मदत करण्यासाठी यावं अशी त्यांच्याकडून मी इच्छा व्यक्त करते. माझ्या लांडे परिवारांकडून आणि माझ्या पतसंस्थेकडून त्यांचं आरोग्य उत्तम राहो अशा त्यांना गोड गोड दोघांनाही शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम.
संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होतो. या ठिकाणी श्री अमित राऊत कर्जत.
थांबा.